S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर झाली असून त्याचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांच्या वतीने विविध पदांवर नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येत आहे. यावेळी मूळचे सायाळे येथील मात्र सध्या नाशिक येथे स्थायिक झालेल्या अनिल रामभारती गोसावी यांची समितीच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याने नियुक्तीपत्र देण्यात आले.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे तालुका अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी यांची निवड घोषित होताच त्यांनी समाजातील समाधी बचावाची सूत्रे हाती घेत तालुक्याभरातील ठिकठिकाणच्या समाधीस्थळी भेट देत पाहणी करून तेथील अडचणी जाणून घेत आहे व विखुरलेला गोसावी समाज हा या माध्यमातून एकत्र करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे ते विविध ठिकाणचा दौरा करून कार्यकारिणीतील सदस्यांची ओळख व्हावी, अडीअडचणींबाबत चर्चा करत आहे. त्याच अनुषंगाने मूळचे तालुक्यातील सायाळे येथील रहिवासी मात्र सध्या नाशिक स्थित असलेले अनिल रामभारती गोसावी यांची समितीच्या तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याने त्यांची भेट घेण्यासाठी व त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी भेट देण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, अजित शेख उपस्थित होते. S C N न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमो नारायण. मी अनिल गोसावी, मुक्काम पोस्ट सायाळे, हल्ली मुक्काम नाशिक. श्री दत्तात्रय गोसावी दशनाम समाधी बचाव समिती सिन्नर तालुका अध्यक्ष यांनी मला सिन्नर तालुका सरचिटणीसपदी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे समाधीसाठी जे पण काही कामं असतील सिन्नर तालुक्यासाठी, त्यासाठी मी कटिबद्ध राहील.
नारायण. मी रामभारती बिसंग गोसावी, मुक्काम पोस्ट सायाळे, तालुका सिन्नर येथील रहिवासी असून सध्या नाशिक येथे स्थानिक स्थायिक झालेलो आहे. दत्ताभाऊ गोसावी हे दसनाम समाज समाधी बचावचे कार्यकर्ते असून ते आमच्या घरी आलेले आहेत. नाशिक जिल्हा एक्साईज डिपार्टमेंट, राज्य उत्पादन शुल्क या डिपार्टमेंटमध्ये सरकारी नोकरी म्हणून काम करत होतो. मी त्या डिपार्टमेंट चतुर्थ श्रेणीत काम करत असताना आज मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्या डिपार्टमेंटला हजर झालो आणि दोन हजार नऊमध्ये रिटायर झालेलो आहे आणि नाशिकमध्ये स्थायिक झालेलो आहे. आता सध्या ह्या बचाव कार्यासाठी आमचे चिरंजीव श्री अनिल रामभारती गोसावी यांची निवड झालेली आहे. तर ते आम्ही दोघं समाजा समाजासाठी सहकार्याची भावना ठेवू.